मला असं वाटतं की ती भूमिका अजून मला मिळायची आहे.
रोमॅन्टिक.
हां, Romantic definitely.
<laughs> Okay.
<laughs>
स्वप्नातील सहकलाकार.
ओके. मनोज वाजपेयी
ओके, अजून एक?
आणि फहाद फाझिल. जे वाटतंय ते बोललं पाहिजे, पण त्याला डेफिनेटली तुम्ही फिल्टर्स लावले पाहिजेत. कधी कधी आपण बोलून जातो आणि समोरच्याच्या मनाला ते खूप जास्त लागलेलं असतं, आपण त्याचा विचार नाही करत. तिची स्वप्न काइंड ऑफ मी पूर्ण करते असं.
ओ वाव. ओके, मी काही रॅपिड फायर थोडेसे प्रश्न आहेत ते आपण घेऊयात. तुला तिखट आवडतं की गोड?
गोड.
ओके. TV मालिका की चित्रपट?
दोन्ही.
एकच. जास्त.
सिनेमा.
ओके. तुझी सर्वात आवडती भूमिका?
मला असं वाटतं की ती भूमिका अजून मला मिळायची आहे.
रोमॅन्टिक.
हां, Romantic definitely.
<laughs>
<laughs>
Okay. आवडती अभिनेत्री कोण?
आवडती अभिनेत्री स्मिता पाटील.
आणि जर तू अभिनेत्री नसती तर कोण असतीस?
मी डेफिनेटली डेंटिस्ट असते.
सिरियसली?
हो,
आणि अजून दुसरा छंद?
डेंटिस्ट असते किंवा भरतनाट्यममध्ये मी काहीतरी करू शकले असते.
ओके. स्वप्नातील सहकलाकार.
ओके. मनोज वाजपेयी
ओके, अजून एक?
आणि फहाद फाझिल.
सकाळी उठल्यावर पहिली गोष्ट काय करते?
फोन बघते.
<laughs>
<laughs> वाईट गोष्ट करते पण तेच करते.
एका शब्दात तुला स्वतःचं वर्णन करायचं असेल तर कसं करशील?
मी माझ्या सिनेमाची टॅगलाईन परत माझ्यावरतीच वापरेन, गोडही आणि गुढही.
ओके. आवडता चित्रपट?
आवडता चित्रपट जिलबी.
<laughs> तो सोडून जो आत्ता येतोय.
<laughs> मला आत्ता मी जो पाहिलेला सिनेमा आणि जो मी एका दिवसात 3 वेळा पाहिला तो म्हणजे मंजुमळ बॉईज.
ओके.
मला खूप आवडला तो सिनेमा.
तुला एखादी कोणती सुपर पॉवर मिळाली तर तू काय करशील?
गायब होण्याची सुपर पॉवर चालेल मला.
गायब का? पण गायब का?
हां, म्हणजे आत्ता इथून मला गायब व्हायचं आहे आणि मला दुसऱ्या मिनिटाला घरी पोचायचं आहे. सो मी गायब होऊन घरी पोचले 2 मिनिटात.
ओके, म्हणजे जे ट्रॅव्हलिंग वगैरे आहे तर ते त्यातून वाच.
हो, ते सगळं स्किप करायचं आहे तर, कारण त्याच्यातच खूप जास्त वेळ जातो असं वाटतंय.
तुला स्वतःच्या जीवनावर चित्रपट बनवायचा असेल तर तो कसा असेल, काय असेल, त्याचं वर्णन काय करशील?
बापरे, नाही गं, मी ह्या गोष्टीचा विचार नाही केला आणि मला असं वाटतं की मला खूप अचीव करायचं आहे अजून किंवा प्रूव्ह करायचं आहे अजून की माझ्यावर सिनेमा बनवू शकेल. अजून मला त्याच्यासाठी खूप जास्त प्रयत्न करायचे आहेत किंवा मला माझ्यासाठी खूप काही गोष्टी करायच्या आहेत.
बरं, मग शिवानी कशी आहे? स्वभाव किंवा एकंदरीत सगळं?
स्वभाव तर शांतच आहे मी आणि खूप गोड पण आहे. छान आहे मी.
<laughs> स्वतःचंच कौतुक.
<laughs>
ओके. आणि स्वतःबद्दल काही निगेटिव्ह गोष्ट सांगायची असेल तर?
निगेटिव्ह गोष्ट म्हणजे मला जे वाटतंय त्या क्षणी मी इमिडिएटली बोलते आणि without keeping any filter. So मला असं वाटतं की जे वाटतंय ते बोललं पाहिजे, पण त्याला डेफिनेटली तुम्ही फिल्टर्स लावले पाहिजेत. कधी कधी आपण बोलून जातो आणि समोरच्याच्या मनाला ते खूप जास्त लागलेलं असतं, आपण त्याचा विचार नाही करत. पण आता मी तो करते.
ओके. तुझ्यातली एखादी सिक्रेट गोष्ट किंवा टॅलेंट जे कोणाला माहीत नाही?
मी उत्तम स्वयंपाक बनवते.
जे कोणाला नाही माहीत.
नाही, कोणालाच नाही. आणि सगळ्यांना असं वाटतं की ही खोटं बोलतेय, पण मी उत्तम स्वयंपाक करते.
त्यामध्ये काय छान जमतं?
सगळं आता म्हणजे मी लॉकडाऊन शेफ आहे खरं तर.
ओके.
लॉकडाऊनमुळे मी ह्या सगळ्या गोष्टी बनवायला शिकले. म्हणजे भाकरी बनवते मी, पण एक भाकरी व्यवस्थित बनवू शकते मी, दुसरी बनेलच ह्याची गॅरंटी नाही.
ओ.
म्हणजे व्यवस्थित म्हणजे ती छान फुगू वगैरे शकते असं.
ओके.
आणि बाकी मला आवडणारी गोष्ट म्हणजे मेथीची भाजी आणि भाकरी हे माझं स्टेपल आणि मला खूप आवडतं. सो हे मी बनवून माझं माझं खाऊ शकते आणि मी लोकांना खाऊही घालू शकते.
अरे वा. शिवानीला जर कोणतं ऐतिहासिक पात्र करायचं असेल तर ते कोणतं असेल?
अहिल्याबाई होळकरवर जर काही बनत असेल तर मला डेफिनेटली ते करायला आवडेल.
ओके. डोंगर की समुद्र?
समुद्र.
चहा की कॉफी?
कॉफी.
साडी की वेस्टर्न पोशाख? आउटफिट.
इंडियन, म्हणजे not specifically sari, पण इंडियन मी जास्त कम्फर्टेबल असते.
सध्या वाचलेलं पुस्तक किंवा आता सध्या वाचनात आहे?
आता मी सध्या वाचते सुधा मूर्तीचं एक पुस्तक.
आणि अभिनयाची पहिली प्रेरणा कोण?
माझी आई.
ओके.
म्हणजे माझ्या आईला खूप आवड होती, माझी आई पुण्याची आहे, तिला खूप आवड होती की तिने नाटकात काम करावं आणि बाकी सगळ्या गोष्टी तिने कराव्या. सो काही कारणांमुळे ती ते नाही करू शकली आणि आता ते मी करते. सो तिची स्वप्न काइंड ऑफ मी पूर्ण करते असं.
ओ वाव, खूपच छान. आणि आता सगळ्यात शेवटचं, नवीन वर्ष सुरू झालंय, तर काय संकल्प केलाय किंवा एकंदरीत काय तुझं ध्येय आहे, काय सांगशील?
संकल्प हाच आहे की आधी जे काम केलंय त्याच्यापेक्षा वेगळं काम करण्याचा आणि नवीन काम करण्याचा आणि स्वतःची काळजी घेण्याचा संकल्प आहे. अजून जास्त काळजी घेतली पाहिजे स्वतःची, जी शूटिंगच्या हेक्टिक स्केड्यूलमुळे नाही घेतली जात, पण आता ती मी घेते.
Okay, so thank you so much, all the best.
Thank you.